नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला म्हैस बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण चालू म्हशीचे मार्केट रेंज काय आहेत आणि ते आपली सर्व माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येत असतात की म्हशींचे व्हिडिओ टाका, त्यासाठी खास त्यांच्यासाठी आपण म्हशींचे व्हिडिओ कव्हर करण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण म्हशीचे कुठल्या ब्रीडचा आहे आणि म्हैस किती दूध देते, म्हशीचं दात वगैरे सर्व प्रकारची माहिती आपण त्या ठिकाणी घेणार आहोत.
लय तिच्या पुढे जाऊ ना, ते मारते.
तर मित्रांनो, आपण आपला जास्त वेळ न घालवता डायरेक्ट शेतकऱ्यापर्यंत जाऊन म्हशीची सर्व प्रकारची माहिती घेणार आहोत. तशाच पद्धतीनं मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मुलाखतीचे कार्यक्रम त्या ठिकाणी टाकत असतो. जर आपल्या चॅनलला अद्याप कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच सांगोला बाजारातील HF Jersey गाय असेल, पाड्यांचे असेल किंवा म्हशींचे बाजार असतील, आपल्याला घर बसल्या त्या ठिकाणी बघायला मिळेल. तर आपण आता विचारू. नमस्कार मामा, तुमच्याकडले गाई?
नमस्कार. हा, आपल्याकडे जी आहे.
बर, तर दाताला कसं आहे?
हे सायदाती आहे.
साय दाते काय?
हा.
बर, किती दिवस बाकी आहे तिला अजून?
हा, येलेले आहे.
खाली झाली काय?
हा, एक रेडा आहे.
बर, खाली काय आहे? ही खाली इजाज आहे का रेडा? ही बसल्याला.
हा, रेडा तिचा आहे. हा.
बर, कुठल्या ब्रीडचा आहे, जातीचा आहे?
ही दुगल मधला आहे.
कुठलं?
दुगल, दुगल.
बर, हे आपल्याकडे नसते काय?
हा, दुगल नाही आपल्याकडे.
बर, किती दूध देते म्हैस?
ही चार चार पिळते की.
एक मिनिट मागू. 4-4 लिटर देते काय?
हा.
एका टायमाला 4 लिटर दुधा बोलीत देणार का?
हा. हा, दुधाय बोली देतोय की.
काय सांगता किंमत?
तिची 55 सांगतोय, 52ला दिली आहे यांना आता.
दिली काय?
दिले.
मामा तुम्ही घेतले काय बाबांना?
हा.
कुठल्या गावचा आहे तुम्ही? नातेपुते.
हा.
बरं, नातेपुत्याचा आहे काय? बरं बरं. कसा आहे आजचा बाजार? घेण्यासाठी चांगला आहे का विकणारला?
चांगला आहे, घेण्यासाठी चांगला आहे आज.
घेण्यासाठी चांगला आहे. किती आणले का मामा म्हशी?
चांगला आहे. चार होते, चार.
विकल्या सगळ्या?
सगळ्या ऐकल्या की.
कुठं आहे बाकी?
शिनोगा तीन आहे, ते एक नेली आहे.
थांबा, ही तुमच्याकडलीच आहे का?
हा, ही ते दोन्ही पण आपल्या आहे.
ही कितीला दिली?
हे 50ला दिली आहे.
ही 50ला दिली काय?
हा, ती दिली 70ला.
आणि ही किती वेळ येतात आहे मग?
ही चार येतात आहे.
म्हणजे आता पोटाला चौथा आहे.
हा.
ही तिसऱ्या वेताला किती चालले?
हे 3 3.5, 3 3.5 पिळे.
3 3.5. ही आपली कसल्या क्वालिटीची आहे?
ही दिशीत आली.
देशी आहे काय?
हा.
आणि ही कुठली म्हणला?
हे दोघल.
दोघल. ही देशी आहे.
हा, ही पंढरपुरी आहे पड्याला.
मित्रांनो बघू शकताय,
ही पंढरपुरी आहे.
पलीकडली पंढरपूर आहे काय?
हा.
बर, ही दाताला कसे म्हणला? ही जुळली का?
ही संपली आहे.
बर, या इकडं बघू शकता मित्रांनो, ही पंढरपुरी म्हैस आहे.
गप.
कितीला दिली ही?
ही 70ला दिली आहे.
70ला दिली. काय बोलीत दिली?
हे 5 लिटरच्या बोलीत दिली आहे.
बर, आणि किती दिवस बाकी दिला अजून?
अजून एक 8 दिवस आहे ती यायला.
8 दिवसात खाली होते.
हा.
तुमचं गाव कुठलं आहे?
बलवडी त्याच तालुक्यात.
बलवडी. तुमचा व्यापार आहे काय?
हा, या पा
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
वसंत आतोबा धायगुडे.
बर,
ह्याच्यावर नंबर मारा बरोबर मला.
मोबाईल नंबर सांगता येणार नाही काय?
हा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता, ही पंढरपुरी म्हैस आहे, चांगल्या सदृढ शरीराची स्ट्रॉंग म्हैस आहे.
काय बोलीत देताय मामा म्हशी?
ही दुधाच्या बोलीत, भांड बाहेर यायच्या बोलीत देतो आपण.
हा, बर, काय अडचण आली तर?
माघार घ्यायच्या अडचण आली तर माघार घेऊ शकतो.
कधीपासून करताय व्यवसाय?
मी 30 वर्ष झालं करतोय.
30 वर्ष झाली का? बरं, आता मागला व्यवसाय ना आता मध्ये काय फरक जाणवतोय तुम्हाला?
आता दर वाढली येतच घेऊ.
वाढले का?
होय, 10,000ला त्यावेळी मज घेत होती, चांगली येत होती <laughs> असली
बर, म्हणजे बर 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 असली म्हैस 10,000 येत होती.
त्या काळात नाही.
बर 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 मग आता वाढलंय म्हणाय सगळं. काय सगळंच वाढलंय म्हणलं.
आता वाढलंय, सगळे महागाईच वाढली तर.
बर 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 आपलं नाव काय म्हणलं?
वसंत जातो धायगुडे बरोबर, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद मामा. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. सिद्धापूर, मंगळवेढा तालुका.
सिद्धापूर आळी मंगळवेढा. हा ठीक आहे. कन्नड बोलताय काय?
कन्नड बोलतो.
बरं, तुमची काय म्हणजे घरी सांभाळलेले का व्यापार आहे?
हा, घरी घरी सांभाळलेलं आहे, शेतकरी आहे.
शेतकरी आहे काय तुम्ही? बरं, काय सांगता किंमत हिची?
हे 65,000 सांगितलं तर 60,000ला गेले.
दिली आहे? कोणाला दिली?
हे एका व्यापाऱ्याला दिले.
व्यापाराला दिली आहे काय? बरं, दाताला संपली काय?
एक नंबर जातं, चांगले आहेत.
बरं, किती किती वेळ येतात आई?
आता ही चौथा त्याचे 5 लिटर देते.
5 लिटर एका टायमाला?
नाही, दोन टायमाला म्हणा 6 लिटर देते. तीन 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 लिटर.
3-3 लिटर, म्हणजे एका टायमाला 3 लिटर मित्रांनो ही म्हैस दूध देते. कुठल्या ब्रीड जाई? गावरान आहे काय आपली?
हे गावरान.
गावरान आहे काय? बरं बरं. किती आणले होता म्हशी?
एकच.
एकच आणली होती?
हो सर.
बरं बरं, दिली काय?
दिले सर.
बरं बरं, चालतंय चालतंय, धन्यवाद. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गुलाब शेख, मे सिद्धापूर, मंगळ तालुका. 7057437116.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार दादा, तुमच्याकडले काय?
नमस्कार, बोला की. होय.
किती मग येईल का काय?
इले रेडी माग.
कधी झाले खाली झाले?
एक महिना झालं.
एक महिना झाले का?
हां.
किती देते दूध आता?
सकाळी 4, संध्याकाळी 3 लिटर निघते.
4 लिटर दूध देते.
सकाळी 4 निघते.
बर, आणि संध्याकाळी?
3 लिटर.
संध्याकाळी 3, सकाळी 4. बघू शकताय म्हैस मित्रांनो. दुधाया बोलीत देणार का?
हां, दुधाच्या बोलीत.
दुधाया बोलीत. व्यापार आहे का आपला?
नाही, शेतकरी आम्ही.
शेतकरी आहे काय? कुठल्या गावचा आहे?
अंकोली. अंकोली.
अंकुली. कुठला तालुका?
मोहोळ तालुका.
मोहोळ तालुका, अंकुलीमधली म्हैस आहे मित्रांनो. 4 लिटर दूध देते. कुठल्या ब्रीड जाई?
ही गा साधे मध्ये क्रॉस येते पंढरपुरी जरा.
पंढरपूरला क्रॉस आहे काय? एकच म्हैस आणली आहे?
एकच आहे.
कितीपर्यंत मागणी होती हिला?
मागते ते 35, 36.
बर बर बर, येऊन बरेच दिवस झाले ना त्यामुळे.
एक महिना झाला रेडी आहे मागं.
बर बर बर. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शिवशंकर बापू अडगळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हां,
9588445664.
बरं, फायनल कितीला सोडायचे?
फायनल 45ला.
चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला तर देणार का जमवून?
होय.
बरं, कितीपर्यंत? 45.
हां, 40 पुत्र देऊ.
दुधाया बोलीत देणार?
होय.
ठीक आहे. 40 आले काय सोडायचे मित्रांनो. दुधाया बोलीत सकाळी 4, संध्याकाळी 3 लिटर दूध देते असं यांचं म्हणणं आहे. तर कोणाला लागली तर संपर्क साधा, शेतकरी आपला मित्रांनो. धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार आबा, तुमच्याकडली आहे म्हशी?
70ला.
कन्नड आहे काय?
कन्नड.
मग दोन्ही ही 70 सांगताय काय?
हां.
दाताला कसं आहे?
सपने.
संपले काय?
हे 6 6, हे 6 जाते.
किती वेळ येतात आहे ही?
हा.
किती वेळ येतात आहे?
दुसरे.
पोटाला दुसरा आहे.
हां.
दूध किती देते?
4 4 4 4.
एका टायमाला 4 लिटर.
हां.
बरं, कितीपर्यंत द्या चाल फायनल?
70.
70 आलं सोडा हे. बरं, हे
55.
55.
घेतले ना.
दाताला संपली का?
6 जाते.
साय दाते का? बरं, किती वेळ येतात आई?
दुसरे.
पोटाला दुसरा आहे. पहिल्याला किती चालली दुधाला?
हा.
फर्स्ट टाइमला किती चालली दुधाला?
3 3.
3-3 लिटर. बरं, किती आलं तर सोडा हे फायनल?
55.
55च. बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर?
मोबाईल नाही.
मोबाईल नाही काय? कुठल्या गावचा आहे तुम्ही?
राऊतगाव.
बरं, कसा आहे आजचा बाजार? घेणार सेट चांगला आहे का विकणारला? बरं बरं, ठीक आहे. घेणार सेट चांगला आहे काय? ठीक आहे, ठीक आहे.